नमस्कार फ्रेंड्स, परत एकदा आपल्या Healthy Tips Marathi चॅनलमध्ये. पित्त कशामुळे होतो, पित्त वाढण्याची कारणे काय आहेत, लक्षणे काय आहेत आणि त्यावर घरगुती उपाय काय आहेत हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला कळेल की नक्की त्यावर उपाय काय करता येतील. आणि जर लक्षपूर्वक हा व्हिडिओ तुम्ही पाहिला तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा देखील होईल. पित्त प्रामुख्याने चुकीचा आहार घेतल्याने वाढत असतो. पित्ताचा त्रास होणे ह्याची प्रमुख कारणे म्हणजे चमचमीत मसालेदार आहार, अयोग्य जीवनशैली, मानसिक ताण, अपुरी झोप यामुळे अनेक आरोग्याच्या तक्रारीबरोबरच पित्ताचा त्रास देखील तुम्हाला जास्त वाढत चाललाय. दुसरा आहे वारंवार तिखट, मसालेदार, आंबट, खारट पदार्थ खाण्यामुळे देखील मांसाहार, लोणची, पापड, आंबवलेले पदार्थ म्हणजे आंबट दही, ताक, इडली, डोसा, ब्रेड यांसारखे अधिक पदार्थ खाण्यामुळे देखील आपल्याला पित्ताचा त्रास होऊ शकतो. तिसरा आहे वारंवार चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स पिण्यामुळे. चौथा आहे उपवास करणे, जेवणाच्या वेळा न पाळणे, बराच वेळ उपाशी राहण्याच्या सवयीमुळे. पाचवा आहे तंबाखू, सिगारेट, गुटखा, मद्यपान यांसारख्या सवयींमुळे. सहावा आहे मानसिक तणाव, राग यामुळे. सातवा आहे डोकेदुखी, अंगदुखीच्या गोळ्या घेत राहिल्यामुळे. आठवा आहे अतिजागरण करणे, यामुळे सुद्धा पित्ताचा त्रास प्रामुख्याने होत असतो. ही झाली पित्त होण्याची प्रमुख कारणे. यावरून आपल्याला कळलंच असेल की आपल्याला कोणती काळजी घेतली पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, काय खाल्लं नाही पाहिजे, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. पित्त झाल्याची लक्षणे आता आपण जाणून घेऊयात. पित्तामुळे आपल्याला अनेक आरोग्याच्या समस्या होत असतात. यामध्ये एक आहे ॲसिडिटी किंवा आम्लपित्त होणे, दुसरं आहे पित्तामुळे आंबट ढेकर येणे, तिसरा आहे मळमळणे, उलट्या होणे, चौथा आहे छातीत व पोटात जळजळणं, पाचवा आहे अल्सर होणं, सहावा आहे पित्तामुळे डोकं दुखणं, सातवा आहे डोळ्याची आग होणे, आठवा आहे त्वचेवर पित्ताच्या गांधी उठणे. अशा अनेक तक्रारी पित्तामुळे होत असतात. आता हे लक्षपूर्वक ऐका की पित्त कमी करण्यासाठी घरगुती उपाय तुम्ही काय करू शकता. एक आहे पित्त कमी होण्यासाठी केळी खा. दुसरं आहे पित्त वाढल्यास सफरचंद, डाळिंब, टरबूज यांसारखी फळं खा. तिसरं आहे पंचामृत देखील पित्त कमी करते. त्याच्यात येतं दूध, दही, तूप, मध आणि साखर यांपासून पंचामृत बनते. पित्त कमी करण्यासाठी दिवसातून दोनदा पंचामृत खावे. आता आहे गरम भाताबरोबर तूप खाल्ल्याने देखील पित्त कमी होतं. पाचवा आहे पित्ताचा त्रास सारखा होत असल्यास रात्री झोपण्यापूर्वी गरम पाणी 1 चमचा त्रिफळा चूर्ण मिसळून ते पाणी प्या. सहावा आहे दररोज सकाळी तांब्याच्या भांड्यातील ग्लासभर पाणी प्यावे, यामुळे देखील पित्त कमी होईल. हे बघा फ्रेंड्स, उपाशी पोटी फार वेळ राहू नका. वेळेवर जेवण घ्या, योग्य आहार घ्या, हिरवे पालेभाज्या खा, फळभाज्या खा यांचा आहार समावेश करा. तेलकट, तिखट, आंबट, मसालेदार पदार्थ खाऊ नका. वारंवार चहा, कॉफी पिता ते आधी बंद करा. पुरेसे पाणी म्हणजे दिवसभरात साधारण 8 ते 10 ग्लास पाणी प्या. नोट, रोज पोट साफ झाल्याने देखील पित्त कमी होण्यास मदत होत असते. यासाठी पोट साफ राहील याची नीट काळजी घ्या.
नियमित व्यायाम व योगासने करा. राग, चिंता, काळजी यावर नियंत्रण आणावे. ताण घेऊ नये. जागरण करण्याआधी टाळा. दिवसा झोपू नका, ही सवय आधी बदला. नोट: स्मोकिंग, मद्यपान ह्या व्यसनापासून पहिलं दूर राहा. वारंवार डोकेदुखीच्या गोळ्या खाण्याआधी टाळा. यांसारखी काळजी घेतल्यास पित्त विकार होण्यापासून दूर राहू शकता. तुमच्या लाईफस्टाईलमध्ये पहिलं हे बदल करा. चुकीचा आहार, अयोग्य जीवनशैली यामुळे पित्ताचा त्रास होत असतो. यासाठी हेल्दी लाईफस्टाईल अंगीकार केल्यास म्हणजे योग्य आहार घेणं, नियमित व्यायाम करणं, पुरेशी झोप घेणं, तणावापासून व्यसनापासून दूर राहिलात पित्त तर कमी होईलच, शिवाय आरोग्य निरोगी राहण्यास देखील मदत होईल. तर फ्रेंड्स, जर व्हिडिओ खरंच उपयुक्त ठरला असेल तर हा व्हिडिओ जसा तुम्हाला उपयोगी पडला आहे तसेच दुसऱ्यासोबतही हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना पित्ताचा त्रास आहे. आणि जर तुमच्या मनात काही शंका असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता.